So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज गुड मॉर्निंग मी आज आपल्या फार्म हाऊसवरून करतोय, कारण की आज आम्ही आलो फार्म हाऊसवर आणि फार्म हाऊसवर आज आम्ही काहीतरी काम करणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आता काय करणार आहे आज काम आम्ही. ॲक्च्युली आज थोडा वेळ भेटला आम्हाला, तर सगळेजणच आलो आहे आम्ही, मम्मी पप्पा. पप्पा पुढं आले होते, आता मी आणि मम्मी आले दोघंजण. पप्पा आमचं चालू आहे बघा इकडं पुढे येऊन काम चालू आहे. तर आज आम्ही सगळं चौकटी वगैरे सगळ्या क्लिनिंग करून घेणार आहे आणि कलर पण देणार आहे. तर बघूया आता पुढं काय काय होते, आज काम कोणकोणतं होते ते तुम्हाला पुढं बघायला मिळेलच. पप्पा लवकर आले होते म्हणजे, आणि आम्ही पण आलोय. आता पप्पांनी काम चालू केलं बघा, ही चौकट घासायला लागलं, त्याने घासून दिले की मी लगेच कलरला घेतो. बघा आता सगळ्या म्हणजे तीन चौकट आहेत, त्या तिन्ही आम्ही स्वच्छ करून कलर देणार आहे. पप्पा बघा इकडं आता चालू आहे त्यांचं काम. आणि फरशी पण बघा क्लीन करून घेतलेले आहेत पप्पांनी काल, हे बघा स्वच्छ करून घेतले. आता फक्त ह्याला थोडंसं अजून क्लिनिंग बाकी आहे, पण अजून धुरळा होणार, त्यामुळे आम्ही असंच ठेवलेलं आहे. नंतर ना एकदाच सगळं एकदम चक चकाचक करायचं.
हाय गाईज, नमस्कार. मी Shakuntala Bangale. तर काय चालू आहे तुमचं सगळ्यांचं? आमचं तर बघा हे शेतातलं सगळं कामच चालू आहे ते. आणि आता आम्ही काय करणार आहे तुम्हाला दाखवते. अतुल मी आत्ता आलो डब्बा घेऊन, जरा स्वयंपाक राहिला होता थोडा, स्वयंपाक केला थोडा, आमटी आणि पोळ्या होत्या त्यामुळं थोडासा भात केला आणि भात आमटी आम्ही शेतात खायला घेऊन आलोय. आणि आता हे बघा चौकटींचं काकान थोडं काढलंय. आता मी ह्या खिडक्यांचं सगळं हे बघा सिमेंट जे आहे ना, ह्या खिडक्यांचं सिमेंट सगळं काढणार आणि ती दोघं चौकटीला लागणार आहेत. तर आता हां असं ठेवून द्या एक साईडला, बस इथं राहू दे. तर असं आम्ही तिघं जण आता कामाला लागणार आहे आणि ते करत करत तुम्हाला आणि दाखवणार काय करणार आहे काय नाही काय झालं. आणि दरवाजे लावायच्या आधी म्हणलं रंग लावून घेऊया. आपलं दरवाजांना रंग कसं, आता दरवाजे बसल्यानंतर रंग लावता येत नाही, मग दरवाजे खराब होतात. त्या म्हणलं चौकटी मोकळा करून पुसून घेऊया आणि पुसून व्यवस्थित पुसलं की मग त्याला कलर लावत बसणार आहे आता आतून. आणि आम्ही दोघं ह्या खिडक्यांचं सगळे चकाचक करून घेतो. तर चला तुम्हाला नंतर आणि दाखवणार आहे, कारण की एक दोन दिवसात दरवाजे पण बसणार आहेत ना, मग दरवाजे बसले की त्याला डाग लागणार, डाग लागले की मग आणि पुसा, मग असं डबल डबल काम होतंय. म्हणून आता हे चौकटीला रंग लावून दरवाजा लावून घेतलं की मग आतलं पुट्टीचं पण काम जरा करायचं आहे, परत जरा थोड्या दिवसांनी करणार आहे. आधी टॉयलेट बाथरूमचं बी करायचं आहे. मग आता बघूया नेमकं काय होणार आहे, नेमकं म्हणजे काय करायचं हे सुसाराच झालंय मग आम्हाला. <laughs> मला तर तसंच व्हायला कन्फ्यूज व्हायला लागलंय. म्हणजे काय व्हायला लागलंय असं वाटतंय कुठलं नेमकं काम करावं, हे करावं का ते करावं, अशा ह्याच्यात का नाही आम्हाला धावपळ बी होत्या आणि नेमकं काय करायचं ते विचार पडतात सारखं वरचीवर. मग आता मी तर म्हणलं आता रंग पुट्टीच लावून घेऊया, बघूया आता मग काय काय होते, पोरं काय म्हणते ते ते करायचं नंतर. चल.
तर गाईज बघा आता मी पण ही खिडकी सगळी चकाचक करून घेतली. हे बघा किती निघालं. त्यांनी म्हणलं होतं करून देतो, पण ते कसं कामाच्या ह्याच्यात राहून जाते ते राहून जाते. मग ते आपण थोडं आणि काळजी घेऊन आपण आणि स्वच्छ केलं ना आणि क्लीन होतंय. तर हे बघा हे कचरा निघाला, बाहेर पण एवढा कचरा आहे. आणि आता इथलं पण सगळं क्लीन झालेलं आहे चौकट. आता ही शेवट राहिल्या, काका करायला लागले तिकडं, मी खिडकीचं केलं, अतुल इथलं करतोय. तर चला आता तुम्हाला रंग लावायचा वेळेत आणि दाखवणार आहे. हे सगळं आता कपड्यानं स्वच्छ पुसून घेतो, वल्ल्या कपड्याने एकदा, एकदा वाळल्या कपड्यानं, त्यानंतर रंगाची तयारी करतो.
गाईज बघा फायनली ह्या आता तीन चौकटी झालेल्या आहेत. फक्त आता त्या चौकटचा दुसरा हात मी घेणार आहे, पप्पांनी केला आणि मम्मीनं ही खिडकी पूर्ण स्वच्छ करून घेतली बघा. आता ह्याच्यावर पण पॉलिश पेपरने एक हात फिरवणार आहे मी, पण मम्मीने सगळं मोठं मोठं सगळं काढलेलं आहे बघा. असं राहिलेल्या खिडक्या पण आहेत ना, त्या पण करायच्या आहेत. आणि कसं होतंय, कलर लावायच्या आधी हे सगळं धुळ्याचं काम पहिला करून घ्यायला लागते, नाहीतर कलर लावलं आणि इकडं जर घासत लागलं तर ते धुळा सगळा कलरवर जाऊन बसणार. त्यामुळे म्हटलं पहिला सगळं पॉलिश करून घेऊया, सगळं स्वच्छ करून घेऊया आणि मग कलरला एकदा लागलं, कलरला वेळ लागत नाही, पण हे घासायला त्याला वेळ लागते.
आणि ह्याला धुळा कलर जरासा पण गेला नाही पाहिजे, तर ते कलर चांगला दिसतो.
हम्म हां तेच की, तर ते चांगला राहणार कलर. आणि म्हणजे समजा धुळा काय राहिला, आता समजा सिमेंटचं खर वगैरे राहिलं तर तिथं कलरचं पोपडं निघणार, त्यामुळं व्यवस्थित घासून घ्यायला लागतं. तर बघा आता मम्मीने सगळं चकाचक झाडून घेतलं. ॲक्च्युली आता ह्या तिन्ही चौकटी झालेल्या आहेत आणि पप्पा आता इकडं जेवून बघा हे खिडकी जे मम्मीने स्व स्वच्छ केली होती ना ते आता पॉलिश पेपरनं घासून घ्यायला लागलं चांगलं. कसं ते सिमेंट राहतंच, म्हणजे एवढं निघत नाही. मग हे बघा आता हे पप्पा बारीक बारीक एकदम सगळं घासून घ्यायला लागल्यात. खिडक्यांना पण कलर देणार आहे, कलर म्हणजे रेड ऑक्साईडच मारणार आहे परत, नंतर मग ऑइल पेंट मारणार. आता खिडक्या नाहीत त्याच्या आधी म्हटलं सगळं स्वच्छ करून ह्याला पण पेंट करून देऊया. रेड ऑक्साईड पहिला मारलेला आहे, पण सिमेंटचं जरा उडलेलं असते ना ते मग तसंच राहून जाते त्याच्यावर जर कलर मारला तर. आता पप्पा सगळं बारीक घासून घ्यायला लागल्यात. आता मी आणि मम्मी आवरून जेवतो. आता मी आणि मम्मी दोघंजण आवरतो आणि जेवतो पटकन. जेवून मग परत हे घासून खिडक्या घासायच्यात. खिडक्या घासून मग परत कलर बघूया. आज जर वेळ मिळाला तर कलर आज मारून घेणार चौकटांना, नाहीतर मग उद्या येऊन सकाळी लगेच लागायचं. तर गाईज बघा तिकडं मम्मीचं बघा काय चालू आहे, भाजी हार्वेस्ट करायचं चालू आहे. आणि आमचं इकडं चालू आहे आता पप्पा खिडक्या इकडं करायला लागल्यात आणि मी बॅक साईडची करायला लागले. आणि इकडं मम्मीचं चालू आहे बघा <laughs> हार्वेस्टिंग करायचं चालू आहे. ती बोलली की आता तुम्ही करा कामं, मी जाऊन भाजी घेऊन येते. तर आता बघा वाजल्यात आता सहा वाजत आले आणि अजून आमचं घासायचं चालू आहे. खूप गिलावाचा माल आहे का नाही, खूप गिलावाचा माल राहिला गाईस खिडकीला. त्यामुळं काय झालंय जरासं दमवा लागले. त्यामुळे ही खिडक्या पण मी आम्ही का करायला लागले, कलरच्या आधी केलं तर धुळा कलरवर जाऊन बसणार नाही, त्यामुळे हे आत्ता करून घ्यायला लागले.
आता बघा ही पप्पा ही खिडकी घ्यायला लागल्यात आणि मी तिकडं बॅक साईडची करायला लागलोय. आता हे बाहेर बाहेरनं पण करायला लागणार पप्पा आपल्याला.
हम्म.
हे ह्या ही जरा खिडकी घाण झाली खूप.
करूया करूया बाहेर.
<laughs> हे बघा गाईज, मम्मी बघा चप्पल बघा किती माती लागल्या बघा.
एका ह्याची निघाली का नाही भाजी?
हो निघाल. हे बघा कोथिंबीर बघा किती छान, आणि ही पालक तर एवढी काढूया.
हे बघा कोथिंबीर बघा आपल्या शेतातली. <laughs> हा तर पालक आणि कोथिंबीर हार्वेस्ट केलं. कोथिंबीर केवढी मोठी झालं का?
हा हा होय, केवढं मोठं आणि मस्त आहे, खुशबू बघ किती घमघमाट.
हम्म हा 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 एकदम ऑर्गॅनिक.
उभी दे, उभी दे माझी. मी आता पालक आणाय गेलते, तुम्हाला दा सांगते मी आता. आता चिखलात जात नाही, उद्या तुम्हाला दाखवेल. पालक आणाय गेलते, पालक निघाली, पण कसं झालं थोडी कीड लागल्या. तर कीड लागल्या, आता मी काय करणार आहे, देशी औषध काय प्रयत्न करणार, बघूया काय काय मिळतंय, कसं मिळतंय, म्हणजे काय टाकायचं नेमकं ते आता बघूया. तर पालकला कीड लागली, त्यातनंच चांगली चांगली पानं वेचून आणली. एक आपल्या आमटीपुरती पालक निघाली आणि कोथिंबीर पण आपली एक पेंडी निघाली कोथिंबीरची. आणि आता भेंडीतलं आणि वांग्यातलं गवारीतलं सगळं ते गवत ना, उद्या धने पण लावायचे थोडे आणि मेथी थोडी लावणार आणि मग त्यातलं गवत काढणार. तर आज कसं झालं, आज सगळं हे घासण्यात आमचं हे सगळं स्वच्छ करण्यात आमचा दिवस गेला. हे हे असं क्लीन नव्हती, सगळ्याला सिमेंट लागलं होतं. हे बघ मऊ, एकदम मऊ झालं, असं हात लावता येत नव्हतं, असं असं वाटायचं वरबडील हाताला, एवढं खरबरीत झालं होतं, सगळं सिमेंट बसलं होतं. तर हे सगळं सिमेंट काढलं आणि हे बघा, हे बघा, हे पण सगळं काढलं. म्हणजे आता उद्या सकाळी आम्ही आलो की लवकर लागणार. अतुल ह्या साईडला जरा राहिले बघ, पप्पाने ह्या साईडला घातलं, ती घातलं का नाही, ती गुलाबी दिसतंय, ही लाल दिसतंय का?
हो.
ही बारीक माती चिपकलेल्या, हा बघ कशी निघाली आता. आता बघ कशी हाताला हात लावला तरी खरबरीत लागते. आणि जेवढं मोठं मोठं होतं ना तेवढं मी काढलं होतं. आणि हे जे आपलं पॉलिश पेपरने जे घासायचं असतंय ते राहिलं होतं. तर आता हे आज राहिलेले कामं जे दोघं करायला लागलेत पॉलिश पेपरनं, आणि झालं की आता जाणार आहे आम्ही. आज सगळं आता झाडून झुडून जाणार आणि उद्या सगळं आल्या आल्या चौकटीला रंग द्यायला, खिडक्यांना रंग द्यायला लागणार आहे. तर बघा आता तुम्हाला उद्या दाखवतोच आम्ही आणि काय काय करणार आहे. चला हां, उद्या आल्या आल्या रंगाला लागूया.
उद्या आल्या आल्या रंगाला लाग. हा, ह्यात जरा टर्पंटाईल जास्त मिळतो.
हां, पर हे म अरे हे मऊ झालंय चांगला. आणि हे अजून आपलं ही बारीक थोडंसं सिमेंट लागतंय ना.
घासून घे.
हां, मोठं मोठं मी काढलं होतं ते आपलं बारीक थापीनं, नोकदार जी थापी असते छोटीशी, त्यानं काढलं होतं. तिथलं पाणी थांबलं का तुला? आता ह्या आतल्या साईडला बघा, तुम्हाला सांगते मी.
नाही थांबला अजून.
हां, इथं ओल व्हायला लागल्या, म्हणजे आत आम्ही जे सामान ठेवायला केलं ना, आपलं आडगळं सामान जास्त ते इथं ठेवलं चालतंय म्हणून ते वरचं स्लाप आणि खाली स्लापच होतं, तर त्याचा उपयोग आम्ही असा चौक केला आहे. म्हणजे आडगळं सामान आपलं तिथं ठेवलं ठेवता येतंय पावसाळ्याचं, गंजत नाही, खराब होत नाही, मग त्यासाठी केलेलं आहे. पण तिथं एका साईडला काय झालं आहे, लीक कुठं तरी झालं आहे, ते पाणी साठून हळूहळू यायला लागले, एकसारखा पाऊस होता म्हणून. हां, भिंतीवरनं आले, त्या वरच्या कोपऱ्याच्या भिंतीवरनं, बाहेरच्या साईडनं है ना.
हां, बाहेरच्या साईडनं पाझरतंय आणि ते आत लिकेज व्हायला लागले. आत लीक होऊन ठेम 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 साठून का नाही हे बघा हळूच असं यायला लागले. तर हे जर आता इंतजाम आता रविवारी उघडीक असलं ना त्या दिवशी आपण तिकडं सगळं ती हे करून घेऊ.
नाही, ते संडास बाथरूम टाईल बसवायला लागलं ना, त्याला शे- तेवढं सिमेंट घालून ती गोलाई करून घ्या.
हां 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 चालतंय चालतंय. ती गुलाई करून घ्यायची म्हणजे असं पाणी थांबणार नाही आणि हे इकडं येणार नाही ओल दारात. आणि भिंती पण खराब होत्यात ओल जास्त आली तर, त्यामुळे ते करणं जरुरी आहे आपल्याला. आणि हे बघ बिस्किट खाऊन बसले इथं, बिस्किट टाकून मग पालक आणाय गेलते. तर हे चांगले आहे. हे बघा आमचा कसं रक्षण करतोय. आलं की आम्ही बिस्किटचा पुडा त्याच्यासाठी खास आणलेला असतोय. बिस्किटचा पुडा आता खाल्ला आणि आता बसले इथं. ही जी पिल्ली होती छोटी छोटी ती कुठे गेले मोठे होऊन, थोडे गेले थोडे काय मेले है ना. बिचाऱ्यांचं पावसाळ्यातच कुत्री जास्त मरतात है ना, गारव्यानं मरत असतात जास्त. तर आता ही बसले आराम करत्या, करू द्या म्हणलं आता. चला आता आम्ही पण एवढं आवरलं की निघणार.
सो काय चला तर आता आम्ही निघतोय घरी आणि आता इथली कामं तर आवरल्यात. आता उद्या येऊन आम्हाला कलर काम करायचं सगळं आणि पावसाच्या आधी आता निघायला पाहिजे आम्हाला.
हा कलर हा
पप्पा गेले पुढं कारण की त्यांचा उपवास होता, मग त्यांना म्हटलं की हां दमल्यात त्याने पण.
उपवास आणि ते दमल्यात आता ते पण. मग आम्ही म्हणलं जावा पुढं, आम्ही येतो थोडं राहिलेलं.
हां
मग आता सगळं स्वच्छ केलं, घरं झाडून घेतली, कट्टा झाडला, सगळं स्वच्छ केलं.
हां हम्म.
आणि आता म्हणलं चला आपण पण आता उद्या लवकर यायचो.
हां चला तर गाईज मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो.
चला.
कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.